नमस्कार मंडळी, मी Doctor Reshma Sawant, Wamanrao Oak blood bank, Thane. मनुष्याच्या आयुष्यात ना इतरांच्या वेदना किंवा पेन शेअर करण्यासारखं पुण्य कशातच नाही. आपण वेळ देऊ शकतो, पैसे देऊ शकतो, पण एखाद्याच्या वेदना शेअर करणं किंवा वेळेला मदत करणं, ती पण रक्ताची, याच्यासारखं पुण्य कशातच नाही. जीवनदान आहे हे. रक्त सगळेच देतील असं नाही, रक्त सगळेच देऊ शकतात असंही नाही. काही लोकांना आजार असतात, थायरॉईड असतं, पी सी ओ डी असते, काहींच्यात रक्ताची मात्रा खूप कमी असते, काही हार्ट पेशंट असतात, ब्लड प्रेशर हाय असतं. त्यामुळे सगळेच लोक अवेलेबल नसतात रक्त देण्यासाठी. पण जे काही आहेत अवेलेबल, तरुण लोकांनी पुढं यावं, रक्तदान करावं, कारण याच्यासारखं महान दान कोणतंच नाही. आजकाल फॅक्टरीमधून रक्त बनत असतं तर कोणाची गरजच लागली नसती, पण माणसाच्यातील माणस माणुसकी संपू नये यासाठी कदाचित फॅक्टरीमधून रक्त तयार होत नाही आणि माणुसकी जिवंत ठेवण्यासाठी रक्तदान करून रक्ताचे बंध जुळणे हे महत्त्वाचं आहे.